शर्विल खेळून खेळून कंटाळून झोपला. हॅलो, नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजपासून 12वीची परीक्षा सुरू झाली. सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आम्ही सानूला सोडायला परीक्षा केंद्रावरती गेलो होतो. काल संध्याकाळी गावी गेलो, येत्या सासूबाईंना सुद्धा घेऊन आलेलो आहे. आणि आता घराकडून चपाती वगैरे आणलेली आहे. बाहेर गेलेली वडा आणि भाजी मिसळ आणायला. आता जेवायला ये शर्वील, शर्वील जेव, चल ये. नंतर व्यायाम करायचा जेवल्यानंतर ये. वर्कआउट नंतर करायचा काय असेल तो. पडशील हा? ये ये जेवायला ये शर्वील, शर्वील पडशील. गाडी लावलेली आहे गॅरेजला कामाला, त्याचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. क्लच पेटा वगैरे गेलेला आहे, 4-5 तास लागतील. म्हणून म्हटलं चला त्या बागेत बसूया, जेवूया. आणि सासूबाई तिथे बसून पण कंटाळणार, म्हटलं इथे जरा विश्रांती तरी घेतील सावलीत मस्त असं. आणि शर्वील पण खेळेल म्हणून बागेत आलेलं खेळा इकडे. आणि मिस्टर तिथे गॅरेजलाच थांबलेले आहेत. हे बघा, वडापाव आणलेला आहे, मिसळ आणलेली, मिसळ पाव आहे, सँडविच आहे आणलेला आहे. आणि घराकडून चपात्या आणलेल्या आहेत. जेवलो आम्ही आणि शर्वी लागलेली आता वर्कआउट करायला.
अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा ही बाग बघितलेली.
शरू लागेल हा ते तोंडाला.
ही बाग कोल्हापूर स्टँडच्या अगदी जवळ आहे, म्हणजे रोडच्या पलीकडे स्टँड आणि अलीकडे ही बाग आहे.
पडशील पडशील. आणि जेवल्यानंतर करायचं नसतं व्यायाम.
गाडी दुरुस्त होईपर्यंत म्हणजे 4 ते 5 तास या बागेत काढावे लागणार आहेत.
शर्वीलचा बागेत भेटलेला मित्र. तेव्हा आमच्या आजी तिथे बसले, तर आजीजवळ ठेवतो जा बॅग. ते बघ तिथे झोपलेत आजी, ते बघ तिथे आहेत. जा ठेव जा आजींजवळ. हो,
खेळून खेळून दमल्याने आता इथे येऊन बसलेले आहेत.
इकडे सासूबाई झोपलेले आहेत. शर्वील खेळून खेळून कंटाळून झोपला. अजून गाडी तयार व्हायला 2 तास तर लागणार आहेत. भरपूर इथे बागेत गर्दी असते. बघा, नोकरदार वर्ग असतो, कॉलेजची मुलं वगैरे असतात. दिवसभर या बागेत रहदारी असते. 1-1.5 तास छान असा झोपून उठला आणि आता मग जो शिल्लक राहिलेला वडापाव आहे तो खायचा चालू आहे. म्हणजे परत मस्ती करायला अजून तरतरी आली पाहिजे. आईस्क्रीम नाही बाबा, सर्दी होते आपल्याला, तेव्हा आईस्क्रीम नाही खायची.
तुला सर्दी नाही? मग खोकतोय कशाला? असंच?
गोळ्या गोळ्या गोळ्या
गोळा पण नाही, आईस्क्रीम पण नाही, थंड काहीच खायचं नाही.
नाही, मला गोळ्या पाहिजे.
गोला पिठाचा गोळा द्या. <laughs> हा, घरी गेल्यानंतर पिठाचा गोळा देते.
पाहिजे. नको.
मग
मला कलरचा.
कलरचा मग त्याच्यात कलर मी टाकते की पिठाच्या गोल्यात. आपल्याकडे केकचे किती कलर आहेत, असं प्रत्येक गोला कलरच्या करून देते तुला, छोटे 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 गोले.
नाही मम्मा, मला नाही. पुढे गेलं ना मला गोळ्या पाहिजे, उद्या पाहिजे.
हो, मग घरी गेल्यानंतर देते की तुला गोला.
नको, मला इथंच बनवून खायचं. इथं.
बर, ओके. खा अगोदर वडापाव. CNG पंपावरती आले CNG भरायला आणि रिक्षा सुद्धा आलेली CNG भरायला. तर रिक्षामध्ये कुत्रा होता, शर्वील बसलेला त्या कुत्र्याच्या जोडीदार.
आमच्याकडे पण दोन कुठे हा कोकणात. हे सांगून आणि कोकणात
<laughs> त्या दीदीला सांगतो की आम्ही आजीला कोकणात नेतोय म्हणून.
ये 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 ये.
<laughs>
आता वाजलेले 5:30 आणि हा दिवस आजचा आमचा असा पूर्ण बागेत बसून गेला. रात्री जायला खूप वेळ होणार आहे, त्याच्यामुळे ह्या नोटवरती हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.